शूटिंग काढली होती निशे सांगून आता महाराष्ट्रपर शाळा बंद आहेत त्यामध्ये प्राथमिक माध्यमिक मोठ्या संख्येने म्हणजे नव्याण्णव टक्के जवळपास आपल्यापर्यंत यशस्वी झाला शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ज्यात संख्यामानेचा विचारला त्याच्यामध्ये अनेक शाळा ह्या बंद पडा लागल्या त्यामुळे त्या शाळा शासनाला बंद करायच्या आहे आणि हे काटेकाळ असतात आपण सगळे <laughs> संघटनेचे पदाधिकारी आहोत

याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो सर्व संघटनेचे पदाधिकारी आपल्या सर्वांना माहीत आहे आम्ही आता सांगितलं आजची लोकसत्ता जी बातमी आहे या शासनाच्या षडयंत्रामुळे पंधरा हजार मुली आज शिक्षणापासून वंचित आहे कारण काय हा जो संच मान्य शाळेचा निर्णय आहे तीस परीक्षा कमी पाठ संख्या असलेल्या शाळा आज बंद पडत आहेत महाराष्ट्रातील साडेतीनशे शाळा या बंद होणार आहेत आणि अठरा हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहेत शिक्षक अतिरिक्त होतील त्यांचा समावेश आपण निश्चित करून घेऊ परंतु जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील शाळा भावी यांचं काय दोन वैगांच्या शिक्षणाचं काय हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे आपण या निवेदनामध्ये कुठलीही वेतनवाढीची मागणी केलेली नाही आपण इथे फक्त संपलं की आपल्या शाळा वाचवण्यासाठी यासाठी शाळा वाचली विद्यार्थी वाचतील तर आपण वाचू हा महत्वाचा प्रश्न आहे प्रश्न आहे आता शासनाला स्पष्ट मत आहे की या ठिकाणी बसलेल्या पासून तो उपसंचालक संचालकापर्यंत लग, जे अधिकारी आहे यांच्या संदर्भात अशा प्रकारची परीक्षा का नाही का, का फक्त शिक्षकांनाच गुणवत्ता वाढीसाठी तुम्ही अशा प्रकारची अडचण आठता परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे हे फक्त षडयंत्र आहे षडयंत्र आपल्याला हवी पडायचं हे जी एकजूट आहे जास्त ते बोलणार नाही हे एकजूट आहे ते एकजूट याच्यानंतरही कायम ठेवा आणि जे कोणी आपले गुरुजींवरचे विचार असतील की वेतन अंत्य रोखल्या जाईच आहे लक्षात घ्या आपली नोकरी जाण्याची वेळ आहे आणि एक दिवसाला त्यांच्या पुढे पोलीस म्हणून बसले यापुढे संदर्भात जेव्हा पोलीस कारवाई होती तर पोलीस कारवाईच्या विरोधात दिवसपासून ते संचालकापर्यंत सार्वजनिक दिवस त्यांनी ऑफिस बंद ठेवलं होतं त्यांचे वेतन कापले का, का। त्यांचे वेतन पहिल्यांदा कापा त्यानंतर आमची वेतन ही नेहमी आपल्याला घ्यावी लागेल आणि म्हणूनच मी की यापुढे सुद्धा जेव्हा जेव्हा संघटना आवाहन करेल त्यापुढे असेच निदर्शपणाने आपण या ठिकाणी उपस्थित राहावी आणि विनंती करतो धन्यवाद या आणि या गजानन एक खरोखर या ठिकाणी यांचं अभिनंदन करतो की शिक्षक नसूनही केवळ एक पालक म्हणून आणि गोरगरिबांची कण म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता गजानन नामने हे आमच्या पत्रकारेच्या सुद्धा आल्या आहे स्वतः शाळा बचाव समितीचं नेतृत्व करतात करतात आणि आंदोलन भूमिका शाळा बचाव समिती वाशिम जिल्हा आणि शिक्षण बचाव समन्वय समिती महाराष्ट्र राज्यात एक प्रदेश प्रतिनिधी या नात्यानं मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि हे जे आपलं आंदोलन आहे शिक्षकांचं शाळा शिक्षण सर्वच विषय आहे त्याच्यामध्ये आणि आपण या आंदोलनाच्या माध्यमातून आज या मागण्या <स्थाग> मांडलेल्या आहेत अतिशय रास्त मागण्या आहेत आणि कुठल्याही जाचकटी अशा पद्धतीनं लावून जर शासन चुकीच्या पद्धतीनं जर आपला निर्णय लादत असेल तर कुठल्याही शिक्षकाने नाही आणि कुठला पालक नाही आणि एक सामान्य नागरिक म्हणून कोणी याला ॲक्सेप्ट करणार नाही आणि म्हणून सरसकट आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये शाळा वाचवण्यासाठी शिक्षक वाचवण्यासाठी एकूण शिक्षण प्रश्नावर काम करणारे सर्व लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि या संदर्भाने एक जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि एक जाहीर या एक आणि या आंदोलनामध्ये लढाई असेल तर या लढाईमध्ये सुद्धा आम्ही ताकद आपल्यासोबत आहे एवढंच या ठिकाणी मी नम्रपणे आव्हान करतो आणि पुण्याचं या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो धन्यवाद बोलते ਇਹ ਸੈਦ ਆਖ ਨੇ ਲਰ ਜੈ ਦਿਨ ਦੋ ਮਿੰਟ ਪ੍ਰਾਇਮਰੀ ਵਾਲੇ ਕਿੱਥੇ ਚੱਲ ਆਹਮਨ ਜਾਓ ਪੁਨਾ ਇਹ ਇੱਥੇ ਜਨਰਲ ਸਰ 99 ਵਜੇ ਕੰਫਰੈਂਸ